साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉ. कृष्ण माधव घटाटे. प्रकरण 17. आचार निष्ठांचा क्रोधाविकार. आचार निष्ठांचा क्रोध विकार. श्री गुलाबराव महाराजांनी प्रश्न विचारला, अरे पंडित, मला नेहमी प्रश्न पडतो की वेदशास्त्र शिकलेले अन आचारसंपन्न असे विद्वान ब्राह्मण फार रागावतात, शास्त्रानुसार कर्म करतात, पण त्यांचा कोप मात्र शांत झालेला दिसत नाही. कारण काय असावं? नारायण पंडितानं विचार केला, महाराजांनी मलाच का विचारलं? सारी विद्वान मंडळी त्यांच्याशी शास्त्रचर्चा करीत असते अन माझ्या कानांवर ते मधूनमधून पडतं, एवढंच माझं भाग्य. अन अशा शंका कुशंका तर आपल्या मनात नेहमीच गर्दी करून असतात. महाराज, यात मला काय कळतं? आपणा साऱ्यांचे कपडे धुणं एवढंच माझं काम. कर्मानं चित्तशुद्धी होते असं शास्त्र म्हणतं, पण प्रत्यक्षात अगदी उलट दिसतं, हे मात्र खरं. आपल्या मंडळींना शास्त्रातील सूक्ष्म विचार शोधून काढण्यास महाराज पदोपदी शिकवीत असत. स्वतःच शंका काढीत, मंडळींच्या विचारांना चालना देत व शेवटी समन्वयपूर्वक विषय समजावून सांगत. अरे, शास्त्रानुसार आचरण केल्यानं चित्ताची शुद्धी व्हावयालाच हवी, विकारांचं शमन झालंच पाहिजे. पण शास्त्रात सांगितलं असेल तेच करावं, त्यात आपल्या मनाचं जास्ती घालू नये अन कमी झालं तर पश्चाताप करावा, हे पथ्य मात्र कठोर रीतीनं पाळलं पाहिजे. परंतु ही मंडळी हे पथ्य पाळत नाहीत. ते नियम करतात, रोज स्नान केल्याशिवाय तोंडात पाणी घेणार नाही अन ब्रह्मदेव समोर आला तरी नियम मोडणार नाही. मग एखाद्या वेळेस ताप आला तरी आवर्जून स्नान करतात. का? तर मी नियम केला आहे असा अहंकार जोपासला गेला असतो. शास्त्रात सांगितलं आहे की रोज पहाटे स्नान करावं, पण कोणी निरोगी माणसानं, आजारी माणसानं स्नान करू नये. भस्म लावावं, गंगा घ्यावी अन प्रत्यक्ष वा मानसिक पूजा करावी. याप्रमाणे नियम आणि नियमाला अपवाद संपद धर्म आणि आपद धर्म दोन्ही शास्त्रानेच सांगितले आहेत. परंतु शास्त्राचा एका वचनावर विश्वास आणि दुसऱ्यावर अविश्वास ठेवला जातो. तापातही स्नान केलं की लोक कौतुक करतात की ज्वरातही स्नान केल्याशिवाय राहत नाही, अन यांचा अहंकार सुखावतो. निष्ठा जी सांगितली आहे ती नियमाच्या ठिकाणी नव्हे तर शास्त्राच्या ठिकाणी. शास्त्र सांगतं म्हणून स्नान करावं, शास्त्र सांगतं म्हणून स्नान करू नये, ही साधी गोष्ट विसरली जाते. ही मंडळी विनाकारण आग्रह धरतात अन मग शास्त्रीय कर्माचं फल जी चित्तशुद्धी ती होत नाही, विकारच वाढलेले दिसतात. आचरणाच्या बाबतीत शास्त्रावर निष्ठा ठेवावी, स्वतःची बुद्धी चालवू नये की त्यात आपले विकार मिसळू नयेत. आणि तत्त्वज्ञानाच्या बाबतीत मात्र श्रद्धेपेक्षा विचाराला प्राधान्य द्यावं, युक्तीने सारं पटवून घ्यावं असा नियम आहे. श्रद्धा एवं आचरेत कर्म युक्त्या तत्वविवेचनम स्वमत निर्णय. कर्मात बुद्धी चालवू नये, सांगितलं असेल तसंच करावं. उदाहरणार्थ, एखादं अपवित्र वस्त्र आहे, त्याची शुद्धी करायची आहे, त्याचा स्पर्श झाला की इतर वस्तूही विटाळतात, त्यावर पाणी टाकले तर ते पाणी विटाळणार, पुन्हा पाणी टाकले तर तेही पुन्हा विटाळणार, मग त्याची शुद्धी होणार कशी? मग शास्त्रानं सांगितलं आहे की एकदा पाणी टाकले की ते शुद्ध झाले, मनात विकल्प येण्याचे कारणच नाही. तर्क केला तर त्या वस्त्राची शुद्धी होणे कधीच शक्य नाही. पावित्र्याची भावनाही कोणी शिकविली? शास्त्रानेच की नाही? जे शास्त्र सांगतं वस्त्र अपवित्र झालं, तेच शास्त्र सांगतं की एकदा पाणी टाकल्यानं ते शुद्ध झालं. म्हणून शास्त्रीय कर्माचे ठिकाणी निव्वळ श्रद्धा ठेवून वागले पाहिजे, ते उलटसुलट कसेही असो. त्यानंच चित्तशुद्धी होऊन मनाचे विकार कमी होणार. म्हणून महाराज म्हणतात, कर्माचे ठिकाणी श्रद्धा ठेवावी व तत्व विचार युक्तीने करावा. स्नान सकाळीच का करावं? पूजा सोवळ्यानंच का करावी? स्वयंपाकघरात जोडे नेल्यास काय बिघडतं? मांस का खाऊ नये? वगैरे कर्माचे ठिकाणी आपण युक्तिवाद करतो आणि त्याचा परिणाम कर्म सोडण्यात होतो. मनात येईल तसं वागू लागतो.
याउलट मात्र आमचा भारत अध्यात्मात, तत्त्वज्ञानात साऱ्या जगाचा गुरु आहे अशी श्रद्धा ठेवतो. युक्तिवादानं ते पटवून घेतलं नसतं. त्यामुळे लोकांत फजिती होते व ती श्रद्धाही हळूहळू निघून जाते. ही चेतना चिंतामणीच्या गावीची वाट नव्हे. म्हणून आचार श्रद्धेनं करावा अन विचार युक्तीनं स्वीकारावा. आचाराच्या ठिकाणी युक्ती वापरू नये व विचाराच्या बाबतीत श्रद्धा ठेवू नये. बुद्धीचा प्रांत ओळखायला हवा, श्रद्धेच्या मर्यादा समजायला हव्यात, त्यानुसार आचार विचारांना वेगवेगळ्या मुशीत ओतायला हवे. म्हणजे शास्त्रीय कर्माने चित्ताची शुद्धी अन युक्ती बुद्धीने आत्म्याची प्राप्ती होण्याची वाट मोकळी होणार. प्रकरण 17 येथे समाप्त. प्रकरण 18. श्री गुलाबराव महाराज विरचित काव्यसूत्र संहिता. काव्यसूत्र संहिता नावाचा साहित्यशास्त्रावर एक महत्त्वपूर्ण ग्रंथ श्री गुलाबराव महाराजांनी लिहिला असून त्याची 89 सूत्रे व 5 पाद आहेत. ग्रंथ सूत्रमय पारंपरिक पद्धतीत व तोही संस्कृत भाषेत असल्यामुळे आजवर तो फारसा प्रकाशात आला नव्हता. श्री गुलाबराव महाराज जन्मशताब्दी निमित्ताने त्याचे शास्त्रशुद्ध संपादन डॉक्टर वा. के. लेले यांनी करून मराठी समीक्षा व साहित्यशास्त्र उजळून काढले. डॉक्टर साहेबांनी प्रथम सूत्रांचा मराठी अर्थ विशद करून नंतर विवरण केले व ग्रंथकर्त्याचा आशय सुबोध पण तर्कशुद्ध पद्धतीने नीटनेटका स्पष्ट केला. मराठी भाषा समीक्षा शैलीशास्त्र संशोधनाप्रमाणेच डॉक्टर साहेबांचा भारतीय साहित्यशास्त्राचाही दांडगा अभ्यास आहे. या विषयावरील त्यांचे ग्रंथही प्रसिद्ध झाले असून त्यामध्ये कविकंठाभरण, औचित्य सिद्धांत आणि औचित्य विचारचर्चा, भारतीय काव्यशास्त्राची उत्क्रांती, मुक्तेश्वरकृत स्फुटकाव्ये, काव्य, शास्त्र व संस्कृती, गजेंद्र मोक्ष हे सर्वत्र मान्य झालेले आहेत. विशेषतः भारतीय साहित्यशास्त्राचे त्यांचे अध्ययन व तेवढाच अधिकार असल्यामुळे गुलाबराव महाराज विरचित काव्यसूत्रार्थ स्पष्ट करताना किंवा आशय विशद करताना त्यांनी राजशेखर, वामन, भामह, दंडी, उद्भटादिकांना वाट पुसत पुसत ज्ञानेश्वर कन्येचा काव्यविचार विचक्षण मराठी वाचकांना स्पष्ट करून सांगितला. तसे पाहिले तर महाराजांचा ग्रंथ बराचसा वेदांतावगुंठित पद्धतीचा असल्यामुळे क्लिष्ट व दुर्बोध आहे. पण या सर्वांवर मात करून डॉक्टर साहेबांनी संपूर्ण सूत्रसंहितेचे सार्थ विवेचन, सार्थ विवरण व समालोचन केले व ग्रंथकाराचा आशय मराठीत सुस्पष्टपणे सांगितला. यासाठी डॉक्टर साहेबांनी आपल्या संपादनीचे दोन भाग केले. पहिल्या भागात मूळ संस्कृत सूत्रे, त्यांचा अर्थ व विवरण आहे, तर दुसऱ्या भागात समालोचन असून अंतरंग व बहिरंगाचेही यथार्थ दर्शन घडविले आहे. गुलाबराव महाराजांनी काव्यसूत्र संहितेचे लेखन इसवी सन 1910-11 दरम्यान केले. त्यावेळी केशवसुत, हरिभाऊ आपटे, किर्लोस्कर, देवल प्रभृती स्वच्छंदवादी मराठी लेखकांनी पाश्चात्य निर्मितीस प्रारंभ केला व लवकरच मराठी समीक्षेनेही नवीन वळण घेतले. परंतु गुलाबराव महाराज मात्र पारलौकिक भूमिकेतून काव्यांगाचा विचार करीत होते व अनिर्वचनीय अलौकिक आनंदाची प्राप्ती हेच काव्याचे एकमेव प्रयोजन आहे हे स्पष्टपणे नमूद करीत होते. काव्य हे जीवात्म्याच्या अंतरंगात साकार होते व त्यात भावभावना, कल्पना व विचारही असतात. महाराज म्हणतात, जीवब्रह्मज्ञानाचा उत्कट व शब्दातीत आनंद प्राप्त करून देणारी शब्दरचना म्हणजे काव्य व असे हे काव्य चित्ताची एकाग्रता चित्ताची एकाग्रता झाली असताना निर्माण होते. काव्य व काव्यवर्गीकरण विषयकही महाराजांची अलौकिकता स्पष्टपणे दिसते. परंतु याहीपेक्षा स्थायीभाव लक्षणात विचार व विकारांना प्रथमच महत्त्व देऊन महाराजांनी रस म्हणजे काव्य हे अधिष्ठानभूत चैतन्याच्या आनंदाची अभिव्यक्ती असते असे प्रतिपादन केले आहे. निमित्त उपादानाभ्याम अधिष्ठान आनंदव्यक्ती रस व रसो वैसः ही सूत्रे भरतप्रणीत रससूत्राहून वेगळी असून औपनिषदिक विचारांशी मिळतीजुळती आहेत. आजपर्यंत रससूत्रावर भाष्य करणारे साहित्यशास्त्रज्ञ सांख्य, न्याय, मीमांसा व शैवदर्शनाशी संबंधित होते. जगन्नाथ पंडितांनंतर गुलाबराव महाराजांनी रसविचार औपनिषदिक वेदांत दर्शनाच्या साहाय्याने केला. त्याचप्रमाणे शांत व भक्तिरसांचे स्वरूप स्पष्ट करून हे दोन्ही रस अलौकिक परंपरेशी व मोक्षभक्ती पुरुषार्थाशी कसे निगडीत आहेत हेही सांगितले. परतत्व हीच एकमेव काव्यकसोटी आहे असे ज्ञानदेवही म्हणतात. त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून गुलाबराव महाराजांनी साहित्याचे समग्र स्वरूप स्पष्ट केले. ज्ञानदेवांचा साहित्य विचार हा मराठीसकट सर्वच संत परंपरेचाही साहित्य विचार आहे व नेमका तोच विचार गुलाबराव महाराजही स्पष्ट सांगतात. त्यामुळे समग्र संत परंपरेचे साहित्यशास्त्रीय स्वरूप स्पष्ट होत जाते. आर्यसिद्ध संत अशी अध्यात्म क्षेत्रातील परंपरा साहित्य व साहित्यशास्त्रातही आहे. काव्यसूत्र संहितेतील काही सूत्रे प्राचीनांपेक्षा कशी वेगळी आहेत हे डॉक्टर साहेबांनी दाखवून दिले. एवढेच नव्हे तर त्यातील अभिनव विचारांचे चिंतन सतत करावेसे वाटत राहते असेही ते म्हणतात. प्रस्तावनाकारांनी देखील जवळपास असाच अभिप्राय व्यक्त केला आहे. तो जमेस धरता डॉक्टर लेले यांच्या संपादणीमुळे श्री गुलाबराव महाराजांच्या काव्यसूत्राची अधिकाधिक चर्चा करण्याची सुसंधी साहित्यप्रेमी जनांस अनायासे प्राप्त झाली आहे, याविषयी दुमत असू नये. प्रकरण 18 येथे समाप्त.
प्रकरण 19. शेवटचा दिस गोड झाला. संत एकनाथांच्या घरी अखंड नामस्मरण, कीर्तन, प्रवचन वगैरे सतत चालू असायचे. त्यांच्या अमृत उपदेशानं सारेजण तृप्त होत. प्रत्येकाला त्याच्या त्याच्या अधिकारानुसार नाथ वेगवेगळा उपदेश करीत, वेगवेगळी साधना सांगत अन त्या सर्व साधनांसोबत मुख्य रूपानं नामस्मरणाचं अनुपान असे, ते मात्र वेगळंच. नाम घेता वाया गेला ऐसा कोणे आई केला. त्यांचा सर्व भर नामस्मरणावर अन त्यातही अखंड नामस्मरणावर. त्यांच्या प्रवचन कीर्तनाला एक सुवासिनी स्त्री मोठ्या आदरानं येत असे. तिचा पती होता व्यापारी दुकानदार. वाण्याचा व्यवसाय करता करता पहाटेपासून रात्री पावेतो वेळ कसा निघून जाई त्यालाही कळत नसे. त्याच्या पत्नीला फार वाटे की आपल्या पतिदेवानं नाथांचा उपदेश घ्यावा अन कृतार्थ व्हावं. परंतु पतिराजाला क्षणाचीही उसंत नव्हती. एके दिवशी प्रवचन आटोपलं व तिने नाथांजवळ गोष्ट काढली. देवा, माझे पती रात्रंदिवस दुकान व हिशेबात मग्न असतात. आता उत्तरायुष्यात तरी त्यांनी परमार्थाचे काहीतरी साधन करावे असे वाटते. आपण मनावर घेतलं तरच काही होईल. बाई, तुम्ही निश्चिंत व्हा, मी प्रयत्न करून पाहतो. दुसरे दिवशी पहाटे नाथ वाड्याबाहेर आले अन वाणीबुवाची वाट बघू लागले. वाणी अगदी गडबडीत दुकानाकडे जात होता. अहो वाणीबुवा, थोडे थांबा, नाथ म्हणाले. महाराज, मला अगोदरच उशीर झाला आहे, नमस्कार, असे म्हणून तो निघून गेला. 2-3 वेळा असंच झालं. शेवटी नाथ दुपारच्या वेळी त्याच्या घरी पोचले. त्यांना नमस्कार केला. नाथ म्हणाले, काय रे, माझी एक लहानशी गोष्ट ऐकशील? महाराज, मला क्षणभरही फुरसत मिळत नाही, आपण पाहतच आहात. का बरं? आंघोळ करताना तर थोडा वेळ मिळतो ना, तेवढ्या वेळात मी सांगितलेलं ऐकशील? वाण्यानं मोठ्या कष्टानं कबूल केलं. अन त्या दिवसापासून नाथ रोज दुपारी त्याचे घरी येऊ लागले व रोज विष्णू सहस्त्रनामाचा एक एक श्लोक शिकवू लागले. 3-4 महिन्यात त्याला विष्णू सहस्त्रनाम मुखपाठ झाले अन नाथांच्या आज्ञेप्रमाणे डोक्यावर पहिला पाण्याचा लोटा घेतला की तो विष्णू सहस्त्रनाम सुरू करी व जेवणाला बसेपर्यंत पूर्ण करी. त्याची नाथांवर श्रद्धा बसली. त्याच्या रोजच्या नियमात खंड पडला नाही. कालांतरानं तो वृद्ध होऊन अंथरुणाला खिळला. त्याला सन्निपात झाला अन त्यात तो दुकान व उधारी याचीच अखंड बडबड करू लागला. अंतकाळ समीप येऊनही हरिनामाऐवजी भलतीच बडबड ऐकून त्याच्या स्त्रीने नाथांना आपली व्यथा निवेदन केली. वैद्यांनी आशा सोडलीच होती. नाथ म्हणाले, बाई, हा तर आता वाचणं शक्य नाही हे तर दिसतंच आहे, पण याच्या मुखातून हरिनामाचा उच्चार होईल असं काही करू काय? बाईने नाथांचे पाय धरले आणि आपणच त्यांना सद्गती द्या अशी विनवणी केली. नाथांनी श्रीखंड्याकडे पाहिले व पाण्याने भरलेला गुंड घेऊन येण्यास खुणावलं. पाणी आणताच ते सारं पाणी वाण्याच्या डोक्यावर ओतलं अन काय चमत्कार, त्याच्या मुखातून विष्णू सहस्त्रनाम सुरू झालं. शेवटचा श्लोक म्हटला गेला अन त्याची प्राणज्योत दिव्य तेजात मिळून गेली. नाथांनी वाण्याच्या कुवतीप्रमाणे साधन सांगितले. त्याने निष्ठेने केलं अन नाथांनी जगावेगळा उपाय केला. कोणी करणार नाही ते केलं आणि वाण्याच्या आयुष्यातला शेवटचा दिवस गोड केला. प्रकरण 19 येथे समाप्त. साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉक्टर कृष्ण माधव घटाटे.